हा व्हिडिओ कोणत्याही हॉरर शो किंवा मूव्हीचा नाही किंवा जंगलातीलही नाही. रात्रीच्या वेळी कुठेतरी मिशनवर गेलेले आहात असा सुद्धा हा व्हिडिओ नाही, तर हा व्हिडिओ आहे मुक्ताईनगर येथील स्मशानभूमीचा. कोट्यावधी रुपये खर्च करून अद्ययावत सोयी सुविधांनी उपलब्ध केलेली ही मुक्ताईनगरची स्मशानभूमी. एवढ्या रात्रीला तुम्हाला स्मशानभूमीत आणण्याचा माझा विचार हा थोडासा वेगळा आहे, कारण ही स्मशानभूमी दिवसा बघितली तर अतिशय सुंदर सुशोभित दिसते. रात्री मात्र या ठिकाणी वीज नसेल तर अंतिम संस्कार करायचे कसे, असे अनेक प्रश्न निर्माण होतात.
इकडे भारी.
ही अंतिम संस्काराची जागा असून या ठिकाणी रात्रीच्या वेळी दिवेच नव्हते. विशेष म्हणजे लाईट गेलेली नव्हती, तर लाईट ही बंद पडलेली होती. बंद पडलेल्या अवस्थेमध्ये नागरिक अंतिम संस्कार करणार कसे? बघा हा पूर्ण व्हिडिओ आणि दिवसाचा व्हिडिओसुद्धा यापुढे. तर मित्रांनो, ही आहे आपली मुक्ताईनगर येथील खामखेडा रस्त्यावरील स्मशानभूमी. कोट्यावधी रुपयांचा खर्च करून या ठिकाणी अतिशय सुंदर, सुशोभित आणि अद्ययावत असलेल्या सुविधांसह ही स्मशानभूमी बनवण्यात आलेली आहे. आपण सभोवताली पाहिलं की या ठिकाणी आलेल्या अंत्यविधीसाठी आलेल्या नागरिकांसाठी बसण्याची जागा आहे. अंत्यविधी करण्यासाठी आता ने नव्याने बांधकाम दोन्ही बाजूने आपण बघतोय ते सुरू आहे. एवढंच काय की ज्या ठिकाणी अंतिम संस्कार केले जातात ते सुद्धा अतिशय सुंदर असे घुमट तयार करून वेगळ्या आगळ्या वेगळ्या प्रकारची स्मशानभूमी मुक्ताईनगरला बनवण्यात आलेली आहे. मात्र या मुक्ताईनगरच्या स्मशानभूमीची देखभालीची जी परिस्थिती आहे ती मात्र दुर्दैवी आहे. काल ज्या वेळेला आमचे मित्र पत्रकार एम के पाटील सर यांच्या मातोश्री वारल्या, त्यांना अंत्यविधीसाठी जेव्हा आणण्यात आलं रात्रीच्या वेळी, तर या ठिकाणी अक्षरशः लख अंधार होता, म्हणजे गडद अंधारामध्ये काल अंत्यविधी करावा लागला. मुक्ताईनगर नगरपंचायतचे काम असताना या ठिकाणी कोणत्याही प्रकारची दुरावस्था होणार नाही, गैरव्यवस्था होणार नाही हे बघताना नगरपंचायत मात्र या स्मशानभूमीला विसरली का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. काल मी ज्या वेळेला आलेल्या काही लोकांशी चर्चा केली, त्यांनी यावेळेला नाराजी व्यक्त केली की एवढी मोठी मुक्ताईनगर नगरपंचायत आहे, या ठिकाणी सगळ्या सोयी सुविधा असणे अपेक्षित असताना रात्रीच्या अंधारात जर अंतिम संस्कार करावे लागत असेल तर ते आपल्या मुक्ताईनगरवासियांसाठी दुर्दैवाची गोष्ट आहे आणि बाहेर आपलं जे नाव जातं तेही दुर्दैवाचं आहे. कॅमेरामॅन फरीद सोबत मी विनायक वाडेकर, Wadekar Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र. याला असंच म्हणावं लागेल की जीते जी तो मुश्किलें थी, मरते हुए भी सुकून न मिला.